मागच्या लेक्चरमध्ये आपण 1857च्या उठावाची कारणे बघितली. मग त्यामध्ये तुम्ही राजकीय कारण बघितले, आर्थिक कारण बघितले, सामाजिक कारण बघितले, धार्मिक कारण बघितले, लष्करी कारण बघितले आणि तत्कालीन कारण बघितले की या कुठल्या कुठल्या कारणानं 1857चा उठाव झाला होता. ही सगळे कारणं या उठावाला कारणीभूत होते. आता या पार्टमध्ये आपण बघणार आहोत की 1857च्या उठावाची केंद्रे नेमकी कुठे कुठे 1857चा उठाव झाला होता, हे ठिकाण, या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते, या उठावाचे ब्रिटिश अधिकारी कोण होते ज्यांनी याचं नेतृत्व केलं होतं, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. तर काही असे मुख्य ठिकाण आहेत जिथे 1857चा उठाव जास्त प्रमाणात झाला होता. तसं संपूर्ण भारतभर 1857चा उठाव झाला नव्हता. काही ठिकाणी तीव्र प्रमाणात झाला होता तर काही ठिकाणी किरकोळ प्रमाणात झाला होता. परंतु जी काही मुख्य ठिकाणे आहेत त्याबद्दल आपण येथे माहिती घेऊया. मग हा उठाव बराकपूर, बरेली, मेरठ, त्यानंतर आंध्र प्रदेश, पंजाब, हरियाणा, राजस्थान, महाराष्ट्र, दिल्ली, लखनौ, कानपूर, बिहार, झाशी या ठिकाणी 1857चा उठाव जास्त प्रमाणात झाला होता. आणि आयोग तुम्हाला याच ठिकाणावरील प्रश्न विचारत असतात, म्हणजे की झाशीच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले, कानपूरच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले, बरोबर, बिहारच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले, याबद्दल आयोग तुम्हाला प्रश्न विचारत असतो. आता ही जी ठिकाणं आहेत हे जर तुम्हाला पाठ करता येत असेल तुमच्या परीने तर पाठ करा. यासाठी एक ट्रिक मी बनवली होती, जी ही नावं माझ्या लक्षात राहावे म्हणून ती ट्रिक मी तुमच्या पुढ्यात सादर करतो. जर तुम्हाला ती योग्य वाटत असेल तर फॉलो करा, नाहीतर तुमच्या पद्धतीने तुम्ही हे ठिकाणं लक्षात ठेवू शकता. ती ट्रिक अशी आहे की बराकपूर के बरेली में आपके राम ने दिल का पिज़्ज़ा खाया. बराकपूर के बरेली में आपके राम ने दिल का पिज़्ज़ा खाया. आता बराकपूर, बरेली, मेरठ, बरोबर, आंध्र प्रदेश, पंजाब, हरियाणा, त्याच्यानंतर महाराष्ट्र, राजस्थान, दिल्ली, लखनौ, कानपूर, बिहार, जमशेदपूर, झाशी ही ठिकाणं आपण या ट्रिकनुसार लक्षात ठेवू शकतो. ठीक आहे. मग आता आयोग तुम्हाला यावर वेगवेगळे प्रश्न पण विचारतात. उठावाचे नेतृत्व कोणता ब्रिटिश अधिकारी मारला गेला होता, कोण कुठून उठाव करत होते, याची संपूर्ण माहिती आता आपण घेऊया. आता 1857च्या उठावाची ठिणगी. आता हा प्रश्न आपल्याला बऱ्याच वेळेस आलेला आहे की 1857च्या उठावाची ठिणगी कुठं पडली होती, हे आपल्याला माहिती आहे. बराकपूरच्या छावणीमध्ये पडली होती, मंगल पांडे यांना फाशी झाली होती. पण नेमकं प्रकरण काय झालं होतं, नेमकं काय असं झालं होतं ज्यामुळे ही बराकपूरच्या छावणीमध्ये ठिणगी पेटली होती. ठीक आहे. आता लॉर्ड कॅनिंग यांनी 5 लाख सैनिक भरती केली होती, आपण जे मागच्या पार्टमध्ये बघितलेलं आहे. आणि या 5 लाख सैनिकांना त्यांनी प्रशिक्षण देण्यासाठी डमडम, अंबाला, सियालकोट यासारख्या ठिकाणी प्रशिक्षण देणं सुरू होतं, ज्या एनफॅलिड नावाच्या बंदुकीचं. आणि भारताच्या जे वेगवेगळ्या छावणीमध्ये देखील या बंदुकीचं प्रशिक्षण चालू होते. त्याचबरोबर बराकपूरच्या छावणीमध्ये पण या बंदुकीचं प्रशिक्षण चालू होते. सकाळ सत्रामध्ये बंदुकीचं जे प्रशिक्षण होतं ते पूर्ण झाल्यानंतर जे सैनिक आहेत, भारतीय सैनिक, ते आपल्या छावणीमध्ये परतले. त्यामध्ये मंगल पांडे पाणी पित असताना एका महार सैनिकाने मंगल पांडेला पाणी मागितले. खऱ्या अर्थाने 1857ची उठावाची ठिणगी इथं पेटलेली आहे, ती बघा. मग या महार सैनिकांनी मंगल पांडेला पाणी मागितले तेव्हा मंगल पांडे बोलला, अरे तू तर महार आहेस ना, शूद्र आहेस, माझं मी पाणी तुला कसं देऊ, तुझी तर सावली मला सहन होत नाही. बस मग काय, तो महार सैनिक फार वैतागलेला, ते म्हणे आता बस झालं. मग तो मंगल पांडेला म्हणतो, तुम्ही काय माझा स्पर्श तुम्हाला सहन होत नाही, माझी सावली तुम्हाला स्पर्श होत नाही, मग तुम्ही ही गाई आणि डुकराची चरबी लावलेली काडतूस आपल्या तोंडाने तोडतात, ती बारूद बंदुकीमध्ये भरता, तेव्हा तुमचा धर्म भ्रष्ट होत नाही का? की फक्त आमच्या स्पर्शाने आणि आमच्या सावलीने तुमचा धर्म भ्रष्ट होतो? बस मग तर काय, आता मंगल पांडेची पण तळपायाच्या मस्तकात गेली होती. मंगल पांडे आपल्या तुकडीकडे गेला, तिथं त्याने विचारपूस केलं की ही जी गाई आणि डुकराची काडतूस लावलेलीच आपण बंदूक वापरत आहोत का? मग त्याच्या छावणीचे सहकारी म्हणाले होते की, आणि त्यावेळी बराकपूरच्या छावणीमधून एकाच वेळी अचानक जवळजवळ 500 ते 600 गायी गायब झाल्या होत्या आणि जवळजवळ 300 ते 350 डुक्कर त्या भागातील गायब झाले होते. मग या सैनिकांना असंच डाऊट होता की याच गायी आणि डुकराची चरबी लावलेली हे काडतूस आहेत. मग ही माहिती मंगल पांडेला मिळाल्यानंतर मंगल पांडेला असं वाटलं आता आपला धर्म नष्ट झालेला आहे, आपल्या जगण्यात काही अर्थच नाही आहे. मग त्याच्यानंतर मंगल पांडे बोलला, मेरे साथ लढेगा कोण? परंतु मंगल पांडेचा कोणीही प्रतिसाद दिला नाही. शेवटी तीव्र रागामध्ये मंगल पांडेने एका हातात तलवार आणि एका हातात बंदूक घेऊन ब्रिटिश सैनिकावर डायरेक्ट हल्ला चढवला. जो ब्रिटिश दिसेल, जो ब्रिटिश नागरिक दिसेल, ब्रिटिश अधिकारी दिसेल, यावर मंगल पांडेने गोळ्या झाडणं सुरू केल्या, तलवारीने वार करणे सुरू केले. अशात एक ब्रिटिश अधिकारी लेफ्टनंट वाक मंगल पांडेकडून मारला गेला आणि मेजर ह्युशन याच्यावरही मंगल पांडेने गोळ्या झाडल्या होत्या, परंतु मेजर ह्युशन हा गंभीर जखमी झाला होता. मग आता मंगल पांडेला पकडणार कोण, याचा तीव्र राग शांत करणार कोण? मग आपलेच लोक आपली परेशानी करतात, आपली हालापेष्टा करतात, आपलीच फसवणूक करतात. मग भारतीय सैनिकामधला एक मुस्लिम होता शेख पट्टी, नाव लक्ष राहू द्या, शेख पट्टी. या शेख पट्टीनं मंगल पांडेला पाठीमागून जाऊन त्याला पकडलं आणि मग ते बाकीचे सैनिक आले आणि मंगल पांडेला ताब्यात घेण्यात आलं. अशा प्रकारे मंगल पांडे पकडला गेला. मग आता जे बराकपूरच्या छावणीचा जो उठाव होता तो 29 मार्च 1857 मध्ये सुरू झाला होता. त्याच रात्री त्याच संध्याकाळी मंगल पांडेला पकडण्यात आलं होतं. त्याच्यानंतर मंगल पांडेला 8 एप्रिल 1857 रोजी फाशी देण्यात आली होती. मग आयोग तुम्हाला असा प्रश्न विचारतो की जे बराकपूरच्या छावणीमध्ये मंगल पांडे जिथे होता त्या बराकपूरच्या छावणीची कितवी रेजिमेंट होती, तर ही 34वी रेजिमेंट होती. त्याचबरोबर तुम्हाला आयोग असाही प्रश्न विचारतो की बाबा मंगल पांडे यांना केव्हा फाशी देण्यात आली होती, तर मंगल पांडे यांना 8 एप्रिल 1857 रोजी फाशी देण्यात आली होती. आणि त्याचं फाशी देण्याचं कारण असं होतं की ब्रिटिशांचं म्हणणं असं होतं की यानंतर कुठल्याही सैनिकांनी ब्रिटिशांसोबत बगावत करू नये, त्याचा परिणाम असा होईल, म्हणून मंगल पांडे यांना फाशी देण्यात आली होती. आणि मंगल पांडे हे 1857च्या उठावामधले पहिले हुतात्मा होते हे मानावं लागेल. ठीक आहे. मग अशा प्रकारे 1857च्या उठावाची ठिणगी पडली बराकपूरच्या छावणीत. मग बराकपूरच्या छावणीमध्ये मंगल पांडेनं उठाव केला आणि त्यांना फाशी झाली. आता मुळात 1857च्या उठावाची नियोजित तारीख होती 31 मे 1857, परंतु आता हा उठावाचा कार्यक्रम अगोदरच झाला, म्हणजे सगळं नियोजनच बिघडलं होतं. मग आता बराकपूरचा उठाव झाल्याच्या नंतर मग उठावाला मेरठमध्ये 24 एप्रिल 1857 मध्ये मेरठमधील जे 85 हिंदू सैनिक होते त्यांनी एनफॅलिड नावाची ही जी बंदूक आहे ना लांब पल्ल्याची, ही वापरण्यास नकार दिला. ते म्हणजे आता जीव गेला तर 72, पण आम्ही ही बंदूक वापरणार नाही. मग या 85 सैनिकाला जनरल हॅविट यांनी काय केलं, कैद केलं आणि तुरुंगात टाकून दिलं. मग आता इथं सर्व जमाजमा झाली. मेरठमधली जवळजवळ 10,000 हिंदू मुस्लिम सैनिक एक झाले आणि यांनी काय केलं, 10 मे 1857 रोजी मेरठ येथे हल्ला केला आणि मेरठच्या छावणीतील जेवढे ब्रिटिश अधिकारी सैनिक याला डायरेक्ट धारातीर्थीच करून टाकलं आणि या भारतीय 85 सैनिकाला मुक्त केलं आणि या सैनिकांचं नेतृत्व केलं बख्त खान यांनी. मग यांनी ठरवलं आता आपल्याला थेट मेरठवरून जायचे दिल्लीला आणि मेरठ ते दिल्ली हे अंतर 64 किलोमीटर होते. मग मेरठवरून हे संध्याकाळी घोड्याचे ताफ्याचे ताफे निघाले आणि थेट पोहोचले दिल्लीला. मग आता सुरू होतो दिल्लीचा उठाव आणि दिल्लीचा जो उठाव आहे तो सर्वात थ्रिलिंग उठाव आहे. एखाद्या पिक्चरच्या मूवीची स्टोरी असते ना थरारक, तसा हा दिल्लीचा उठाव आहे. मग आता हे सर्वचे सर्व सैनिक गेले बहादूर शाह जफरकडे दिल्लीमध्ये. सकाळी सकाळीच हे बहादूर शाह जफरकडे गेले आणि बहादूर शाह जफरला म्हणाले की आता तुम्ही आमच्या उठावाचे नेतृत्व करा आणि आम्ही पुन्हा तुम्हाला दिल्लीचा बादशाह म्हणून घोषित करतो आणि आपण या ब्रिटिश अधिकाऱ्यांना सळोपळो करून टाकू आणि आपला भारत पुन्हा मुघल सत्ता यावर स्थापित झाली आपण असे जाहीर करू. परंतु बहादूरशाह जफर हा द्विध मनस्थितीमध्ये होता, कारण ब्रिटिशांनी त्यांचं बादशाही पद रद्द केलं होतं, त्याचबरोबर त्यांना कुठलेही अधिकार ठेवले नव्हते. अशात जर त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला तर ब्रिटिश त्यांना धुंडून मारतील हे मात्र नक्कीच होतं. आणि आपण जर या भारतीय सैनिकांचा उठावात सहकार्य केलं नाही, यांचं नेतृत्व केलं नाही, हे तर आपल्याला इथं आत्ताच मारून टाकतील हे मात्र नक्की होतं. पण त्याच्यानंतर बहादूरशाह जफर, त्यांची पत्नी आणि त्यांचा मेवना यांची राय जाणून घेण्यासाठी त्यांच्याकडे गेले होते. बहादूरशाह जफरची जी बायको आहे ते नाव लक्षात ठेवा, झीनत महल हे तिचं नाव आहे. आणि त्यांचा जो मेवना आहे इलाही बख्श, यांनी बहादूरशाह जफर यांनी या उठावाचे नेतृत्व करू नये असा सल्ला त्यांना दिला होता. परंतु शेवटी बहादूरशाह जफर यांनी उठावाचं नेतृत्व करण्याला होकार दिला आणि दिल्लीचा उठाव सुरू झाला. 11 मे 1857 रोजी सकाळी सकाळीच भारतीय जे सैनिक आहे ब्रिटिशांच्या छावणीवर जाऊन तुटून पडले. तिथल्या ब्रिटिश अधिकारी असो सैनिक असो याला डायरेक्ट बंदुकीने तलवारीने धारातीर्थ करणे सुरू झालं. घनघोर युद्ध तेथे सुरू झालं आणि या युद्धामध्ये ब्रिटिशांचे 3 मुख्य अधिकारी मारले गेले होते, लेफ्टनंट रिप्ले, जनरल विलोबी आणि जनरल निकोल्सन. आता हे युद्ध सुरू असताना भारतीय सैनिकांची एक तुकडी दिल्लीचा जो तोफखाना होता ना तिकडे निघाली आणि मग याच्यातच जो तोफखान्याचा सेनापती होता जनरल विलोबी याच्या ते लक्षात आलं आणि हे त्यालाही कळालं होतं की जर हा तोफखाना भारतीय सैनिकांच्या हाती सापडला तर फार मोठा अनर्थ होऊ शकतो. मग तो युद्ध सोडून धावत धावत त्या तोफखान्याकडे गेला. तो तोफखान्याचा दरवाजा त्याने आतून बंद केला आणि स्वतः सोबत या तोफखान्याला पेटवून दिलं. परंतु हा तोफखाना भारतीय सैनिकांच्या हाती लागू दिला नाही. मग अशा प्रकारे ब्रिटिशांचे महत्त्वपूर्ण जे अधिकारी होते तिथं मारले गेले, Lieutenant Ripley, general Willoughby, general Nicholson. आणि या उठावाचे नेतृत्व करणारा जो ब्रिटिश अधिकारी होता तो हडसन, याला मात्र बहादूरशाह जफर सापडतच नव्हता. मग अशात एक प्रसंग घडला की बहादूरशाह जफरची बायको झीनत महल आणि मेवना इलाही बख्श हे हडसनकडे गेले आणि त्यांनी हडसनला विनंती केली की बाबा तुम्ही बहादूरशाह जफर यांना पकडा, परंतु त्यांना क्षमा करा, बाकी या सैनिकांचं तुम्हाला काय करायचं करा. आता बहादूरशाह जफरला पकडायचं म्हणलं तर हडसनने मान्य केलं. त्याच्यानंतर झीनत महलने बहादूरशाह कुठे आहे हे त्यांना सांगितले आणि त्या अशा प्रकारे बहादूरशाह जफर पकडला गेला. बहादूरशाह जफरला झीनत महल आणि इलाही बख्श यांच्यासमोर सादर केलं आणि हडसनला सांगितलं की बाबा यांनी तुला पकडून दिलेलं आहे. मग अशा वेळी बहादूरशाह जफरची तळपायाच्या मस्तकात गेली. मग बहादूरशाह जफरच्या मनात विचार आला की साले आपलेच लोक आपली फसवणूक करतात.
मग हडसनने काय केलं की बहादूर शाह जफरची दोन मुले होती, मिर्झा मुघल आणि मिर्झा ख्वाजा, आणि एक पुतण्या होता त्याचा अबू बकर, यालाही बहादूर शाह जफर सादर केलं आणि बहादूर शाह जफरला बोललं की बाबा आता शेवटचं यांना बघून घे. बहादूर शाह जफरला आता माहीत होतं की आपण मरणारच आहे. मग अक्षरशः तो एकदम हताश निराश झाला होता. पण खरा आता ट्विस्ट येतो तो बघा, बहादूर शाह जफर यांना क्षणाचाही विलंब न करता सीधा गोळ्याची फायरिंग केली आणि या गोळ्याच्या फायरिंगमध्ये झीनत महल मारल्या गेली, त्याचा मेवना इलाही बख्श मारला गेला आणि बहादूर शाह जफरचे दोन मुलं आणि एक पुतण्याही मारला गेला. मात्र त्यांनी बहादूर शाह जफरला मारलं नाही. आता बहादूर शाह जफरचा तर भान राहिलाच नव्हता. तो बोला आता मी जगून काय करू, मलाही मार. परंतु हडसननं बहादूर शाह जफरला मारलं नाही, कारण हडसन याचे महत्त्वपूर्ण अधिकारी दिल्लीच्या उठावामध्ये मारले गेले होते आणि त्यांनी बहादूर शाह जफरला ब्रह्मदेशामध्ये रंगून या ठिकाणी कैद करून ठेवलं आणि त्याला सांगितलं की तुला क्षणोक्षणी वेळोवेळी आठवलं पाहिजे की तुझ्या समोरच तुझे सर्व गणगोत नष्ट केलं, कारण तू ब्रिटिशांसोबत बहिष्कार केला होता, ब्रिटिशांविरुद्ध तू उठाव केला होता. अशा प्रकारे दिल्लीचा उठाव समाप्त झाला होता. कळालं? आता पुढे आपण बघूया दिल्लीच्या नंतर कोणता उठाव होतो, तो होतो लखनौचा उठाव. 30 मे 1857. आता लखनौच्या उठावाचं नेतृत्व केलं होतं बेगम हजरत महलने. आता ही जी बेगम हजरत महल होती, आता जो अवधचा राजा होता ना वाजिद अली शाह, याला भ्रष्ट आणि गैरव्यवहाराच्या कारणावरून संस्थान खाली गेलं होतं, ही त्याची पत्नी होती. मग हिनं काय केलं, लखनौमध्ये उठाव केला, लखनौ पूर्ण आपल्या आधिपत्य खाली घेतला आणि ब्रिटिशांविरुद्ध तिने उठाव सुरू केला. मग आता या लखनौच्या उठावाचं नेतृत्व केलं होतं जो ब्रिटिश अधिकारी होता कॅम्पेबल यांनी त्या उठावाचं नेतृत्व केलं होतं. अतिशय शौर्यानं बेगम हजरत महल लखनौमध्ये लढली. तिनं बराच काळ ब्रिटिशांचा विरोध केला. शेवटी ती त्या उठावामध्ये अनेक सैनिक मारले गेले. मग अशातच हा उठाव ब्रिटिश अधिकारी कॅम्पेबल यांनी ताब्यात घेतला आणि जी बेगम हजरत महल आहे ती नेपाळला निघून गेली. मग आयोग तुम्हाला असा प्रश्न विचारतो की बाबा नेपाळला पलायन करणारी पहिली व्यक्ती कोण आहे, तर बेगम हजरत महल. त्यानंतर नानासाहेब पेशवे पण नेपाळला गेलेले आहेत, ते आपण पुढे बघू. अशा रीतीने जो लखनौचा उठाव होता तोही शांत झाला. आता लखनौचा उठावाच्या नंतर पुढे उठाव होतो कानपूरचा उठाव. आता कानपूरचा जो उठाव आहे अतिशय भीषण, अतिशय तीव्र उठाव आहे. हा उठाव एकदम म्हणजे खतरनाक उठाव आहे. आता आपण तो बघू. आता कानपूरचा जो उठाव आहे तो झालेला आहे 5 जून 1857. कानपूरच्या उठावाचे नेतृत्व केले होते नानासाहेब पेशवे आणि त्याचे सेनापती होते तात्या टोपे. आणि जो ब्रिटिश अधिकारी होता जो कानपूरच्या उठावाचं नेतृत्व करत होता हॅवलॉक आणि निकोल्सन.
आता कानपूरचा उठाव सुरू झाला. आता कानपूरचे जे नानासाहेब होते त्यांनी तर ऑलरेडी सांगितलं होतं की आपल्याला उठाव करायचा होता. 31 मे 1857 पर्यंत हा उठाव अगोदर सुरू झाला होता. मग आता या उठावाचे नेतृत्व नानासाहेब पेशवेंनी केलं होतं, सेनापती तात्या टोपे होते. हा उठाव सुरू झाला, भीषण हा उठाव होता. आता या उठावामध्ये कानपूरच्या छावणीमध्ये या भारतीय सैनिकांनी जाऊन सीधा हल्ला चढवला. जो पण ब्रिटिश नागरिक दिसेल, ब्रिटिश अधिकारी दिसेल, त्याला डायरेक्ट कापणं आणि मारणं सुरू केलं. त्याचबरोबर त्यांनी ज्या ब्रिटिशांच्या महिला आहेत ना त्यांच्यासोबत डायरेक्ट रेप करणं सुरू केला. म्हणजे एक पाच पाच भारतीय सैनिक एका एका ब्रिटिश अधिकाऱ्याच्या महिलेवर रेप करत होता. असं भीषण स्वरूप कानपूरच्या उठावानं घेतलं होतं. मग नानासाहेब पेशवेचं असं म्हणणं होतं की बाबा आपली लढाई जी ब्रिटिश अधिकारी आणि त्यांच्या कायद्याविरुद्ध आहे, हे जे ब्रिटिश निष्पाप लोक आहे यांना तुम्ही मारू नका, यांचा तुम्ही छळ करू नका. परंतु जे कानपूरमधले सैनिक आहेत, नागरिक आहेत, हे पार यांनी उग्र रूप धारण केलं होतं. यांनी ब्रिटिशांचे मुलं असो, महिला असो, वयोवृद्ध व्यक्ती असो, यांना डायरेक्ट मारणं सुरू केलं होतं. मग आता तो ब्रिटिश एक अधिकारी होता सर व्हीलर. आता या सर व्हीलरनं काय केलं होतं, नानासाहेब पेशवे पुढे आत्मसमर्पण केलं होतं. नानासाहेब पेशवेला सांगितले, बाबा आम्हाला माफ करा, आम्हाला शरण करा, आम्ही या ब्रिटिशांच्या निष्पाप लोकांनी तुमचं काहीच केलेलं नाही, तुम्ही यांना वाचवा, तुम्ही आम्हाला इलाहाबादला नेऊन सोडा. आता ठीक आहे, नानासाहेब पेशव्यांनी हे मान्य केलं. नानासाहेब पेशवे 400 ब्रिटिश नागरिकांना घेऊन चौरा घाट येथे गेले, सती चौरा घाट येथे गेले आणि या सती चौरा घाटपासून त्यांना जहाजात बसून ते इलाहाबादला पाठवणार होते. मग अशातच भारतीयांची आर्मी सेना झाली आणि डायरेक्ट ती या नागरिकावर गोळीबार करू लागले. नानासाहेब पेशव्यांना ते कळालंच नेमके झालं कुठून, आपण तर यांना गुप्त मार्गाने आणले होते. परंतु मग तिथे थेट गोळीबार झाला. जवळजवळ तिथून 270 ब्रिटिश नागरिक मारले गेले आणि त्यांचे तुकडे करून त्या समुद्रात वाहिले गेले. मग आता 130 नागरिक यांनी कैद करून ठेवले भारतीय सैनिकांनी. आता नानासाहेब पेशवे वैतागला होता. नानासाहेब पेशवे बाबा तुम्ही चिटिंग करू राहिले, मी तर तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगितलं की बाबा आपली लढाई ही ब्रिटिश अधिकारी आणि त्यांच्या नियमांशी आहे, ब्रिटिशांच्या नागरिकांना आपलं काही केलं नव्हतं, मला आता तुमच्यासोबत खेळायचं नाही, मी चाललो. मग नानासाहेब पेशवे गेले नेपाळला, तात्या टोपे गेले ग्वाल्हेरला. मग या उठावाला आता नेतृत्वही राहिलं नव्हतं आणि सेनापतीही राहिला नव्हता. मग आता या ब्रिटिश नागरिकांनी काय केले, 130 जे ब्रिटिश नागरिक होते हे कैद करून टाकले. मग आता तिथे एक स्टोरी बघा. एक आजीजन नर्तिका महिला होती. आजीजन नर्तिका ही वेश्या महिला होती. मग ती वेश्या महिला या भारतीय सैनिकाकडे जाते आणि त्यांना म्हणते की आजवर माझ्याकडून खूप पाप झालेले आहेत, मी खूप पाप केलेले, मला तुम्ही एक पुण्य करायची संधी द्या म्हणे, आणि ह्या 130 सैनिकाला तुम्ही माझ्या ताब्यात द्या म्हणे. आता या भारतीय सैनिकांनी त्या 130 सैनिकांना आजीजन नर्तिकाच्या ताब्यात देऊन टाकलं. आता पुढे काय झालं की आजीजन नर्तिकाने काय केलं, गावातील 10 ते 12 खाटीक बोलून आणले. खाटीक म्हणजे जे बैल कापणारे लोक.
मग तिनं काय केलं, 10 ते 12 खाटीक बोलून आणले आणि एका रात्री या 130 ब्रिटिश नागरिकांचे तुकडे तुकडे करून तिनं टाकून दिले. असा भीषण आणि कडकडीत उठाव जो होता तो कानपूरचा उठाव होता. बघा किती भीषण स्वरूप घेतलं होतं या उठावाने. मग आयोग तुम्हाला या उठावावर बरेच प्रश्न विचारतात बाबा की कानपूरच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते, या उठावाचा सेनापती कोण होता, बरोबर आहे. आणि अशा प्रकारे कानपूरचा उठाव झाला होता. आता नानासाहेब पण गेले होते नेपाळला, तात्या टोपे पण गेले होते ग्वाल्हेरला. मग हा उठाव कुठंतरी शांत झाला होता, पण हा उठाव किती भीषण होता यावरून आपल्याला ते दिसतं. ठीक आहे. आता जो आपला उठाव आहे कानपूरच्या नंतर आहे झाशीचा उठाव, 7 जून 1857. मैं मेरी झाशी नहीं दूंगी हा डायलॉग तर आपण ऐकलाच असेल ना. आता झाशीचा उठाव राणी लक्ष्मीबाईनं का केला होता, कारण लॉर्ड डलहौसी यांनी दत्तक वारस नामंजूर या धोरणावरून तिचं संस्थान खाली केलं होतं. पण राणी लक्ष्मीबाईचं म्हणणं होतं मैं मेरी झाशी नहीं दूंगी, यासाठी ती अत्यंत शौर्याने या उठावात लढली. आणि जो ब्रिटिश अधिकारी होता सर ह्यूज रोज याच्याकडून राणी लक्ष्मीबाई मारली गेली 23 मार्च 1858 मध्ये. मग आता राणी लक्ष्मीबाई यांचं माहेरचं नाव आणि सासरचं नाव हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तर राणी लक्ष्मीबाईचं मूळ जे नाव आहे मनोकर्णिका मोरोपंत तांबे हे जे माहेरचं नाव आहे, आणि सासरचं जे नाव आहे लक्ष्मीबाई गंगाधर नेवाळकर. ठीक आहे. मग आता झाशीच्या उठावाचं नेतृत्व केलं होतं राणी लक्ष्मीबाईने आणि या उठावाचा सेनापती होता तात्या टोपे. आता कानपूरवरून तात्या टोपे इकडे आला होता उठाव करायला. ठीक आहे. अशा रीतीने इकडचाही उठाव झाला होता. सर ह्यूज रोज याने राणी लक्ष्मीबाईला ठार केलं होतं 23 मार्च 1858 मध्ये. आता आपला शेवटचा टप्पा जो आहे तो आहे बिहारचा उठाव, बिहार जोधपूरचा उठाव. अत्यंत भयानक उठाव हा पण. बिहार जमशेदपूरचा उठाव हा पण भयानक उठाव होता. या उठावाचं नेतृत्व केलं होतं राजा कुंवरसिंह आणि अमरसिंह यांनी, आणि ब्रिटिशचे अधिकारी होते व्ही अय्यर आणि टेलर हे होते या उठावाचे नेतृत्व करणारे ब्रिटिश अधिकारी. आता राजा कुंवरसिंह याचं वय वर्ष 80 होतं. आता 80 वर्षाचा म्हातारा या उठावात काठी घेऊन नव्हता आला, दोन तलवारी घेऊन आला होता. आणि या दोन तलवारी घेऊन राजा कुंवरसिंह यांनी 1857चा उठाव केला होता. आणि या उठाव करताना त्यानं 3 ब्रिटिश अधिकाऱ्यांचा पराभव केला होता. मिल्कमॅन, टेम्बस आणि मार्क या ब्रिटिश अधिकाऱ्यांचा त्यांनी पराभव केला होता. आणि राजा कुंवरसिंह हा उठाव काय केला होता की ब्रिटिशांनी एक धोरण आणलं होतं इनाम कमिशन. या इनाम कमिशनाच्या मार्फत त्यांनी काय केलं होतं, राजा कुंवरसिंह यांच्या जमीन बळकावून घेतल्या होत्या आणि याच्या विरोधात, ब्रिटिशा विरोधात यांनी हा उठाव केला होता. हा उठाव करताना त्यांनी जे 3 ब्रिटिश अधिकारी मारल्याच्या नंतरही हा युद्धात लढत होता शौर्याने, अत्यंत शौर्याने लढत असताना त्याच्या खांद्यावर एक गोळी लागली आणि गोळी लागल्याच्या नंतर त्याचा हात पूर्ण रक्तबंबाळ होत असताना तो हा भाऊ गंगेच्या किनारी गेला आणि आपला हात कापून टाकला आणि आपला हात गंगेला अर्पण केला.
आणि एका हातानं युद्धात लढू लागला आणि युद्ध लढत असताना टेलरकडून हा राजा कुंवरसिंह मारला गेला. म्हणजे वय वर्ष 80 असताना हे महापुरुष युद्धात लढतात, युद्धामध्ये अमर होतात. हे तुमचे आदर्श असले पाहिजे. जर तुमची इच्छाशक्ती तीव्र असेल तर तुम्ही शेवटपर्यंत प्रयत्न केला पाहिजे आणि तुम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करसाल तर तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचाल. हा आदर्श तुम्ही राजा कुंवरसिंह यांच्याकडून घेतला पाहिजे. असा भीषण इथेही उठाव झाला होता बिहारमध्ये, जमशेदपूर, राजा कुंवरसिंह आणि अमरसिंह.